चीन कंपनीला दिलेलं चारशे एकाहत्तर कोटींचं कंत्राट रेल्वेकडून रद्द करण्यात आलंय. चीनी कंपनीशी दोन हजार सोळा मध्ये केलेला करार भारतीय रेल्वेनं तात्काळ रद्द केलाय. Beijing National Railway Research and Design Institute of Signal and कम्युनिकेशनला दिलेलं कंत्राट रद्द करण्यात आलंय. चारशे सतरा किलोमीटर लांबीच्या रेल्वे ट्रॅकवर सिग्नल सिस्टीम बसवण्याचं हे कंत्राट होतं. यापूर्वी भारत सरकारनं फोर जी तंत्रज्ञानासाठी चीनी उपकरणांचा वापर कमी करा असे निर्देश बी एस एन एल आणि एम टी एन एल ला दिले होते. आता हे कंत्राट रद्द करण्यात आलंय, त्यामुळे भारतानं चीनला दणका दिल्याचंच म्हणावं लागेल. आणखी एक मोठी बातमी आहे. भारताचं सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडता या तत्वांशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही असा इशारा भारतानं चीनला दिलाय. भारतानं नेहमीच मतभेद शांततेच्या मार्गाने सोडवलेत, मात्र परिस्थितीनुसार कोणत्याही कारवाईसाठी भारत नेहमी तयार असतो असा दमच चीनला भारतानं दिलाय. परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषद घेत चीनला निर्वाणीचा इशारा दिलाय. पत्रकार परिषद घेत परराष्ट्र मंत्रालयानं चीनला इशारा दिलेला आहे. भारताचा चीनला सज्जड दम पाहायला मिळतोय, कोणत्याही कारवाईसाठी तयार असल्याचं भारत भारतानं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणखी एक breaking news आहे. तिबेट निर्वासित सरकारचे पंतप्रधान लोबसंग सांगे यांनी चीनला फटकारलंय. गलवान खोऱ्यावर चीनचा अधिकार नाही, हा भारताचा प्रदेश आहे अशा शब्दात सांगे यांनी चीनला फटकारलंय. भारतात अहिंसेची परंपरा ठेवणारा देश आहे, चीन हिंसेचं पालन करतो अशा शब्दात त्यांनी चीनला कानपिचक्याही दिल्या. आणखी एक मोठी बातमी आहे. चीन नंतर आता नेपाळनं भारताची कुरापत काढलेली आहे. भारताचा भूभाग नेपाळच्या नकाशात दाखवणाऱ्या नकाशाला नेपाळच्या संसदेत मंजुरी देण्यात आली आहे. भारत आणि चीन दरम्यान तणाव वाढलेला असताना नेपाळनं राजकीय नकाशातील बदलासंदर्भातील संविधान संशोधन विधेयक संसदेत मंजूर करून घेतलंय आणि या नव्या नकाशामध्ये भारताच्या कालापानी तसंच लिपुलेख तसंच लिम्पियाधुरा या भागांना नेपाळनं आपल्या हद्दीत दाखवलंय. नेपाळच्या संसदेतील एकोणसाठ पैकी सत्तावन्न सदस्यांनी नकाशा बदलाला संदर्भातील संविधान दुरुस्ती विधेयकाच्या बाजूने मतदान केलंय. तर नेपाळच्या कायदेमंत्री शिवमाया तुम्बा हम्पे या नव्या नकाशा संबंधातील बदलासंदर्भात विधेयक संसदेमध्ये सादर केलं होतं आणि त्याला मंजुरी देण्यात आली आहे. नेपाळनं नख बाहेर काढलेली आहेत. नेपाळनं भारताचा तीन भाग नेपाळच्या नकाशामध्ये दाखवलेला दाखवत असलेला एक नकाशा संसदेत मंजूर केलाय.
आणखी एक मोठी बातमी आहे, चीनला दणका देण्यासाठी सर्वांनीच कंबर कसली आहे. सेलिब्रिटींनी चीनी वस्तूंची जाहिरात करू नये असं आवाहन कॅटने केलंय. दीपिका पदुकोण, रणबीर कपूर, आमिर खान, कॅटरीना कैफ, सलमान खान यांच्यासारख्या बॉलिवूड कलाकारांसह लोकप्रिय सेलिब्रिटींनी चीनी उत्पादनांना मान्यता देण्यास टाळावा असं कॅटनं म्हटलेलं आहे. विवो, ओप्पो, शाओमी या सारख्या चायनीज ओप्पो आणि शामी शाओमी यासारख्या चायनीज mobile कंपन्यांच्या जाहिरातीमध्ये सेलिब्रिटी दिसतात आणि आता कॅटच्या आवाहनानंतर हे सेलिब्रिटी जाहिरातीमध्ये काम करणं बंद करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर विशेष म्हणजे भारत चीन संघर्षानंतर टिकटॉक ॲपची लोकप्रियता कमालीची घटली आहे. तर सध्या कोणते सेलिब्रिटी कोणत्या mobile ची जाहिरात करतात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर रिअलमीची जाहिरात सलमान खान, आयुष्मान खुराना, श्रद्धा कपूर करतोय. वन प्लसची जाहिरात विराट कोहली करतो. तर रेडमीची जाहिरात रणवीर सिंग करतो. याशिवाय लेनोवोची जाहिरात रणबीर कपूर करतो. तर या ॲड ॲड गुरु भारत दाभोलकर यांनी saam टीव्हीला याविषयी दिलेली प्रतिक्रिया ऐकूया.
मी ॲज अ कन्झ्युमर म्हणेन की ह्याच्या पुढे मी कधीही काही चायनीज वस्तू घेणार नाही. मग तो फोन असो, कपडे असो, काही घेणार नाही मी. किंवा सेलिब्रिटीज म्हणतील की आम्ही ह्याच्या पुढे आम्ही सगळे आमची कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करू, आम्ही काहीही चायनीज प्रमोट करणार नाही. पण मग असं करून आप-, आम्ही करत नाही आहोत, पण गव्हर्नमेंट चायनाशी सहभाग चालू ठेवतो आहे, हे बरोबर नाही. तर त्यामुळे मला वाटतं की हा ओव्हरऑल विचार झाला पाहिजे की if you are banning China, let's ban China from top to bottom, not just one section of society.
पाहूयात पुढची बातमी. लडाखच्या गलवानमध्ये चीनी सैनिकांच्या हिंसक हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या सर्व जवानांची प्रकृती स्थिर आहे. आता कोणीही चिंताजनक स्थितीमध्ये नाहीये अशी माहिती लष्करातील सूत्रांनी दिली आहे. जखमी जवानांवर लेहमध्ये आणि इतर हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत. तर लवान खोऱ्यामध्ये सोमवारी रात्री चीनी सैनिकांनी भारतीय जवानांवर हल्ला केला होता आणि यात भारताचे वीस जवान शहीद झाले तर अनेक जखमीही झाले. यापैकी अठरा जखमी जवानांवर लडाखमधील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. तर त्यांची प्रकृती स्थिर असून पुढच्या पंधरा दिवसात ते पुन्हा ड्युटी जॉईन करतील अशी माहिती लष्करातील सूत्रांनी दिली आहे.